सर्व्हिसिशांमध्ये माहिती अधिकार कार्यकर्ता सातारा संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये गायरान जमिनीवर सौर ऊर्जा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा घाट महाराष्ट्र शासनाने घातलेला आहे या संदर्भामध्ये कोणत्याही ग्रामपंचायतीची ग्रामसभेची परवानगी न घेता सदरचा प्रकल्प होऊ घातलेला आहे यासाठी महाराष्ट्र शासनाने गायरान जमीन ही एक रुपया वार्षिक भाडेतत्त्वाने संबंधित महावितरण कंपनी दिलेली आहे मात्र महावितरण कंपनीने सदरचा प्रोजेक्ट न करता काही खासगी कंपन्यांना सदरचा प्रोजेक्ट उभारण्याचं काम दिलेलं आहे आणि ते काम प्रगतीपथावरती सुरू आहे अशातच स नागरिक त्याचबरोबर शेतकरी आणि ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत या सर्वांनी याला काढून विरोध केला त्याच धर्तीवरती आम्ही सा कराड ते सातारा या ठिकाणी लॉंग मार्च बारा तेरा मार्च दरम्यान या ठिकाणी काढलेला होता त्याचबरोबर ती सर्व शेतकरी ग्रामस्थ यांच्या वतीने आम्ही नऊ ऑगस्ट या क्रांती दिनाला मोटरसायकल रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे त्याच दरम्यान असं लक्षात आलेलं आहे की सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे इत्यादी जिल्ह्यामध्ये सौरऊर्जा प्रकोपाचं काम होण्यासाठी पोलीस प्रशासनाचा दबाव दा पडला दा जात आहे आणि प्रसंगी काट्यांचा मार्ग पण सहन करावा लागत आहे असं होत असताना राष्ट्रीय काही व्यक्ती किंवा पक्ष यामध्ये इन्वॉल्व्ह झालेले आहेत आणि त्याच्यामुळं माननीय ॲडव्होकेट निखिल निकिता आनंदाचे आणि ॲडव्होकेट रुणाल टोल्फे यांच्या वतीनं आम्ही माननीय हरित न्यायालयामध्ये यासंदर्भामध्ये याचिका दाखल करण्याबाबतच्या नोटिसा सातारा सांगली पुणे कोल्हापूर या जिल्हाधिकाऱ्यांना त्याचबरोबर महाराष्ट्र कृषी नियंत्रण मंडळ प्रधान सचिव ऊर्जा विभाग प्रधान सचिव ग्रामपंचायत विभाग इत्यादी विभागांना दिलेले आहे याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये एका राष्ट्रीय पक्षाचा अध्यक्ष या संदर्भामध्ये कामकाज करत असताना सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम होणारच आहे यासाठी दांडगाईनं हातवारे करून दमदटी करण्याचं काम केलं जाते वेळ पडलीच तर त्या जिल्हाधीशसुद्धा नाव या ठिकाणी आम्ही घोषित करू